आज आपण चपातीवर अंडी टाकून मस्त पोटभरीचा आणि पौष्टिक असा पदार्थ करणार आहोत की जो अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतो. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर काय करायचं, सगळ्यात आधी इथे मी 2 अंडी फोडून घेते. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर दोन्ही अंडी इथे मी फोडून घेतलेली आहेत. यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालायचा आहे. मुलांना बनवणार असाल तर त्या पद्धतीने लाल तिखट तुम्ही ॲडजस्ट करू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. पाव चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, याचं सुद्धा प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, तुम्ही टोमॅटो बारीक चिरून सुद्धा यामध्ये घालू शकता. चांगला असं आता हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. तुम्ही अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच हा नाश्त्याचा पदार्थ बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही हा पदार्थ पटकन बनवून आरामात देऊ शकता. तर आता हे आपण चांगलं असं फेटून घेतलेलं आहे, साईडला ठेवून देऊयात. तर मळलेली कणिक होती त्यातलेच एक मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे, म्हणजेच थोडक्यात चपाती आपल्याला याची करून घ्यायची आहे. शिल्लक राहिलेली चपाती असेल तर अगदी झटपट आपला हा 5 मिनिटांमध्ये पदार्थ तयार होतो. तर आता याला तेल लावून घ्यायचं आणि हलकंसं पीठ भरभरून पुन्हा एकदा याची घडी घालून आपल्याला छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण एरवी चपाती लाटतो ना त्या पद्धतीनेच याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जे आपण अंड फेटून घेतलेलं आहे त्यामध्ये तुम्ही कांदा त्याच्यासोबत टोमॅटो घालू शकता किंवा आणखीन भाज्या गाजर किसून घालू शकता किंवा कोबी असेल तर अशा पद्धतीच्या ज्या भाज्या आहेत तुम्ही त्यामध्ये बारीक चिरून घालू शकता. तर इथे चपाती छान अशी लाटून तयार झालेली आहे. तवासुद्धा छान असा मी तापवून घेतलेला आहे. तर हा नॉनस्टिक तवा आहे त्यामुळे मी तेल लावलेलं नाही आहे. साधा जर तवा असेल तर तुम्ही तेल लावून घेऊ शकता. सुरुवातीला दोन्ही साईडने चपाती छान अशी भाजून घ्यायची आहे, कच्ची ठेवायची नाही. दोन्ही साईडने चांगली अशी चपाती भाजून घ्यायची आहे. यावेळी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो गॅसवर आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. तर थोडं थोडं आता मी तेल लावून घेते आणि तेल लावून दोन्ही साईडने छान अशी चपाती भाजून घेते.
मीडियम टू लो गॅसवर आपल्याला ही चपाती छान अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी खरपूस चपाती भाजली जाईल. तर आता दोन्ही साईडने छान खरपूस अशी ही चपाती मी भाजून घेते. तर थोडीशी तुम्ही काकडी किंवा कांदा, टमॅटो किंवा शिमला मिर्च हे सुद्धा थोडंसं हलकंसं तेलावर परतून यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, तर त्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. तर आता दोन्ही साईडने छान चपाती भाजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि हे जे आपण फेटलेलं अंडी आहेत ते यावर पसरून द्यायचे आहेत. लो गॅसवरच आपल्याला एक 2 ते 3 मिनटं चांगलं हे शिजू द्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही झाकण घालू शकता. 2 ते 3 मिनटानंतर सुरुवातीला याच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पलटून दुसऱ्या साईडने देखील छान असं भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं वरतून तुम्ही तेल सोडू शकता आणि त्यानंतर परतून दुसऱ्या साईडने चांगलं भाजून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता खालची जी आपली लेयर आहे ती छान खरपूस भाजली गेलेली आहे. दोन्ही साईडने देखील छान असा आपला हा अंडा पराठा भाजला गेलेला आहे. अतिशय सोपी रेसिपी आणि अगदी फटाफट तयार होते. मग तो नाश्ता असो किंवा मुलांना तुम्हाला टिफिनला द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. वरून थोडंसं टॅमॅटो केचप किंवा मेयोनीजसुद्धा तुम्ही लावू शकता, म्हणजे आणखीनच छान अशी टेस्ट या अंडा पराठ्याला येईल. तर छान असा खरपूस आपला अंडा पराठा इथे तयार झालेला आहे. सोपी रेसिपी आहे, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.